छत्रपतींच्या पुतळ्याचं सुद्धा ही मंडळी राजकारण करतायत, याची अतिशय किळस येते. कधी कधी लाज वाटते आम्हाला की आम्ही अशा देशात जन्मलो, आम्ही अशा महाराष्ट्रात जन्मलो आहे की तिथली मंडळी राजकारण कशाचंही करतात, कितीही करतात आणि यासाठी ते कुठल्याही टोकाला जातात, याची किळस येते आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजकोट किल्ल्यातला तो कोसळला गेला, विषय त्या संदर्भातला आहे. पुतळा कोसळला गेला, तो पुतळा 8 महिन्यात बनवला गेला होता. असं चर्चा आहे की भरमसाठ पैसे देऊन लवकरात लवकर पुतळा कसा उभा करता येईल आणि ते पुतळा उभा केल्याच्या नंतर त्यामुळे जे मिळणारे मतं आहेत ते कसे आपल्या झोळीत पडतील, असाही एक सूर आहे. म्हणून पुतळा लवकर उभा केला. पुतळा उभा करण्यासाठी सुद्धा मतं मिळावेत हा उद्देश, आणि पुतळा पडल्यानंतर सुद्धा काही लोकांना आपल्याला मतं मिळावेत हा उद्देश. लाज वाटते या गोष्टीची, खंत वाटते या गोष्टीची की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवला आहे आणि तरी सुद्धा विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी असतील, यांच्या डोक्यात फक्त एकच विषय आहे, मतं कुणाच्या झोळीत पडतील. वाह, आज मात्र या गोष्टीचा प्रचंड खेद वाटतोय, या गोष्टीचा प्रचंड तिरस्कार वाटतोय की अरे महाराजांचा पुतळा कोसळला गेला, या संदर्भात तुम्हाला काहीच वाटत नाही? म्हणजे एखाद्या पुढाऱ्याला विचारलं, जनतेच्या भावना दुखवल्यात, तर तो पुढारी दादागिरीने बोलतो, तुझी भावना दुखवली का, अमक्याची दुखवली का? अरे शिवाजी महाराजांचा पुतळा हा पडल्यानंतर समग्र महाराष्ट्राच्या या भूमीत राहणाऱ्या प्रत्येकाच्या भावना दुखवल्या. मग तो न्यूजवाला असो, पेपरवाला असो, यूट्यूब चॅनलवाला असो आणि 18 पगड जातीतला कोणताही माणूस असो, कुठल्याही जातीतला असो, त्यांच्या भावना दुखवल्यातच. पण निगरगट्ट राजकारण्यांच्या भावना दुखावत नाहीत. भावना दुखवल्या त्या सर्वसामान्य माणसाच्या, भावना दुखवल्या त्या सर्वसामान्य लोकांच्या, भावना दुखवल्या त्या 18 पगड जातीत जन्म घेणाऱ्या शिवभक्तांच्या भावना राजकीय लोकांच्या बोथट झाल्यात असं दिसतं इथून. कारण पुतळा बनवताना सुद्धा इतक्या घाईघाईत बनवला की पटकन या पुतळ्याचं अनावरण करू आणि आपल्या झोळीत मतं घेऊ, म्हणून पुतळा लवकर बनवला गेला. आणि पुतळा पडल्यानंतर सुद्धा मत आपल्या कसे जोडीत येतील म्हणून विरोधी पक्षाची गडबड आहे. पुतळा बनवण्यासाठी सत्ताधाऱ्यांची गडबड होती की पटकन पुतळा बनला पाहिजे, मतं आपल्या झोळीत आले पाहिजे. आणि पुतळा पडल्यानंतर सुद्धा विरोधी पक्षांची भूमिका आहे आपल्या झोळीमध्ये कशी मतं येतील. अरे सत्ताधाऱ्यांनो आणि विरोधी पक्षातल्या राजकीय मंडळींनो, जरा तरी थोडी वाटू द्या. लोक पुरतं राजकीय लोकांना वळखून चुकले. तुम्ही मतांची गोळाबेरीज कशी करता? शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं कोणालाच देणं घेणं नाही या मंडळींना, अजिबात नाही. भावना यांच्या दुखवत नाहीये, भावना दुखवतात सर्वसामान्य शिवभक्तांच्या. आम्हा सामान्य शिवभक्तांच्या भावना दुखवतायत. कोणीतरी 24-25 वर्षाच्या तरुणाला हे काम दिलं, नाव त्याचं आपटे कोणीतरी. या माणसाला काम दिलं आणि 8 महिन्यात पुतळा बसवला, अनावरणही केलं आणि प्रधानमंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटनही केलं. मग हे काय एवढं गडबडीत केलं, कशासाठी गडबडीत केलं, काय कारण काय एवढी गडबड करण्याची? काम कोणाला दिलं? ज्याला अनुभव. अरे महाराजांचा पुतळा बसवताय तुम्ही. तुमच्या घरात साधी मूर्ती बसवायची असली तर 10-10, 20-20 वर्षाच्या मूर्तीला काही होत नाही आणि एवढा मोठा पुतळा बसवताय तुम्ही. राजकोट किल्ल्यामध्ये त्या एवढ्या मोठ्या पुतळ्याला तो सुरक्षित आहे की नाही याची काहीच खातरजमा केली नाही तुम्ही. म्हणजे सार्वजनिक बांधकाम खातं नौदलाकडे बोट करताय, मग सार्वजनिक बांधकाम खात्याला जबाबदारी झटकून मोकळं होत आहे. नेमके आम्हा शिवभक्तांना नेमकं चूक कोणाची धरायची? सार्वजनिक बांधकाम खात्याची, नौदलाची, इथल्या प्रशासनाची, ज्याला काम दिलं त्याची, ज्याला काम ज्यानं दिलं त्याची. अरे चूक कोणाची आम्हाला काही देणं घेणं नाही. महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी संपूर्ण जीवन वाहून घेणाऱ्यांपैकी आम्ही एक आहोत. आम्हाला बाकी काही देणं घेणं नाही. तुमचं राजकारण, तुमचा पक्ष, तुमची मतं हे सगळं चुलीत गेलं. आम्हाला बाकी काही देणं घेणं नाही. आम्हाला जसे छत्रपती शिवाजी महाराज कळायला लागले तेव्हापासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आमच्या हृदयात ठेवून फिरतोय ना. आम्ही या गोष्टीचं कधी राजकारण, आम्हाला राजकारण माहीत नाही, आम्हाला मतं माहीत नाही, आम्हाला कोण कुठल्या पक्षाला किती फायदा होईल माहीत नाहीये. पण इतक्या मोठ्या गोष्टीचा सुद्धा तुम्ही राजकीय बाऊ करता. तुमच्या भावना बोथट झाल्यात सगळ्यांच्या.
मी म्हणजे या गोष्टीबद्दल जाहीर निषेध संपूर्ण व्यवस्थेचा करतोय. म्हणजे अण्णाभाऊ साठे सांगायचे, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. व्यवस्थेवर घाव तुमच्या वक्तृत्वाने घातला पाहिजे, व्यवस्थेवर घाव तुमच्या लेखणीनं घातला पाहिजे, व्यवस्थेवर घाव घालण्यासाठी तुमचा जन्म आहे. या अण्णाभाऊंचं वाक्य आहे. बाबासाहेबांना साक्षी मानून बोलतायत अण्णाभाऊ साठे की बाबासाहेबांनी सांगितलंय. आणि जे छत्रपती शिवरायांचा उल्लेख बाबासाहेब जय शिवराय म्हणून अशा स्वतःच्या पत्रामध्ये करायचे, बाबासाहेब सुद्धा छत्रपती शिवरायांना आदर्श मानायचे. समग्र महापुरुष छत्रपती शिवरायांना आदर्श मानतात. संपूर्ण महापुरुषांचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराज देवापेक्षा आम्हाला मोठे आहेत. नवे नवे आम्ही त्यांच्यामुळे देव होते असं मानतो. त्या छत्रपतींचा पुतळा फक्त राजकीय मतासाठी, फक्त राजकीय मतासाठी, फक्त मत तुमच्या झोळीत यावेत म्हणून एवढ्या वेगानं बनवता. तिथला सोसाट्याचा वारा किती आहे, ते फाउंडेशन कशा पद्धतीचं आहे, पुतळा किती उंचीचा आहे, आणि उभारल्यापासून 8 महिन्यात तो पुतळा कोसळतो. तुम्ही ही व्यवस्था करते काय? त्याच्यामध्ये बांधकाम खातं असू द्यात, नाही तर नौदल असू द्यात, नाही तर राजकीय असू ही मंडळी असू द्यात, पुतळा बनवणारा असू द्यात, पुतळा बनवायला ज्यानं लावलं तो असू द्यात, आमच्यासाठी तुम्ही सर्व दोषी आहात. तुम्ही एकमेकांकडे बोट दाखवताय. पुतळा पडला की राजकीय विरोधक लोक आपल्याला मतं भेटतील म्हणून खुश होत आहेत. नालायकांनो, तुम्हाला मतं भेटताय म्हणून तुम्ही फक्त त्याचं बाऊ करताय. तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात. पुतळा बनवतानाच या गोष्टी कदाचित तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असतील, का बोलला नाहीत विरोधी पक्षातले लोक? आणि सत्ताधाऱ्यांनो, तुम्ही सुद्धा तितकेच नालायक. विरोधी पक्षातले लोक तर आहेतच नालायक, त्यांना पुतळा पडल्याचं दुःख नाही, मतं कसे आपल्याला येतील आणि सत्ताधाऱ्यावर लोक कसे नाराज होतील हे त्यांच्या डोक्यात आहे. आणि सत्ताधारी त्याच्यापेक्षा दुप्पट नालायक. पुतळा बनवताना टिकेल का, राहील का, याचा कुठलाही परिणामाची तमा न बाळगता पुतळा तयार करताय. अरे रे रे रे, मी वक्ता आहे, मी लेखक आहे, मी शिवराजे अनुभवले आहेत, वाचले आहेत, शिवराज्यावर लिहिलंय, आणि म्हणून तळपायाची आग मस्तकाला जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर बोलण्यासाठी आम्ही आमचं जीवन त्याला समर्पित केलंय. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज हा विषय आम्हाला कळतंय तसं आम्ही सोडला नाही, आम्ही तो विषय लावून धरलाय, म्हणून आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, म्हणून आम्हाला पोट तिडकीनं बोलतोय आम्ही. बस झालं, बस. राजकीय मतांची गणितं लावायचं बस झालं.
मला कोणीतरी विचारलं की तुम्ही वक्ते आहात, तुम्ही कीर्तनकार आहात, तुम्ही शिवचरित्र कथा करताय, मग आता एवढं चांगलं बोलताय तर राजकारणात या. अरे तुमच्यासारख्याचं राजकारण पाहिल्यानंतर किळस येते राजकारणाची. आणि म्हणून आम्हाला आमच्या आहे त्याचा अभिमान आहे आम्हाला. ना खासदार व्हायचंय ना आमदार व्हायचंय, आम्हाला आहे त्याचा अभिमान आहे. उलट मी सांगितलं, शिवविचारांची पकड माझी जरासी बी सैल नाही, शिवविचारांची पकड माझी जरासी बी सैल नाही, आणि मी कुठल्याही राजकीय पक्षाच्या दावणीचा बैल नाही, याचा आम्हाला अभिमान वाटतोय. बस आमचा जन्म शिवचरित्र घराघरात घेऊन जाण्यासाठी होता, आहे आणि उद्या बी राहणार आहे. पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जोरावर, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन पक्ष मोठे झाले, संघटना मोठ्या झाल्या, काही नेते सुद्धा मोठे झाले, काही वक्ते सुद्धा त्यांचं नाव घेऊन आमदार खासदार झाले, त्यांनी याच्यावरती पोटतिडकीनं बोलले नाही. तुम्ही व्यवस्थेमध्ये आहात काही लोक, याबद्दल काहीही बोलला नाही, तुमचं लक्ष याच्याकडे नाहीच. तुम्ही वेळेवर शिवाजी महाराजांचं नाव घेणार, स्वतःची पोळी भाजून घेणार. अरे पण तुमच्या कानसिलात मारण्यासाठी, तुमच्या कानफडात मारण्यासाठी आमच्यासारखे हजारो शिवभक्त आहेत. आम्हाला अभिमान वाटतो याचा की इतकं घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, इतकं घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. मग जातीपातीचं असू द्यात, जातीपातीचं राजकारण हे फक्त महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांनी सुरू केलं आहे, फक्त पुढाऱ्यांनी. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या या गलिच्छ राजकारण करणाऱ्या पुढाऱ्या, याला दोषी पुढारी आहे. पुतळ्याचं राजकारण करताय सगळेच, सत्ताधारी विरोधी पक्षातले. आणि म्हणून आमच्यासारख्या वैचारिक माणसानं, आमच्यासारख्या लेखकांनी, वक्त्यांनी, कीर्तनकारांनी, प्रवचनकारांनी तुमच्या सपसप कानसिलात लावणं आज गरजेचं आहे, याच्यावर बोलणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उभारण्याचं राजकारण होत आहे, कोसळल्यानंतर राजकारण होत आहे, पण तळमळ कोणाला दिसत नाही. फक्त आणि फक्त आमच्या झोळीत मतं कसे येतील याचाच विचार सत्ताधारी करतात, याचाच विचार विरोधी पक्षातले लोक करताय. जरा तरी लाज वाटू द्या, तुमच्या बापाचा पुतळा कोसळतोय आणि तुम्ही त्याचं राजकारण करताय. या प्रोसेसमध्ये असणाऱ्या अनेक लोकांना माहीत असेल एवढ्या लवकर पुतळा नाही होत, उद्या काही दुर्घटना घडू शकते, पण लक्ष कुणाचं आहे त्याच्याकडं, बघणार कोण त्याच्याकडं? जरा तरी लाजा वाटू द्यात.
पापाचा पुतळा बनवतोय, महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि त्यामध्ये इतकी गाफीलता, इतकं गाफील राहून बनवणारा अनुभवी नाही, मुद्दाम लवकर बनवायचा आहे, मुद्दाम उभा करायचा आहे. किती घाणेरडं राजकारण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबाबतीत तेच झालं. छत्रपती शिवाजी महाराजांची मालिका आली की तेच झालं, काहीतरी खोटं दाखवणार. छत्रपती शिवाजी महाराजांवर चित्रपट आला, काहीतरी वेगळं दाखवणार, लोकांची दिशाभूल करणार. अरे तुम्ही कुणाशी बेईमानी करताय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं पेटून उठलेला इथला मावळा तुम्हाला आयुष्यात कधीच माफ करणार नाही. हा शिवभक्तांचा तळतळाट आहे. भावना कुणाच्या नाही दुखवल्या. काही पुढारी बोलतायत कुणाच्या भावना दुखवल्या. अरे काय भावना इथल्या सगळ्यांच्या दुखवल्या. काही पुढारी पुन्हा त्यांच्यासोबत टीका करणार, हे पुढारी त्याच्यावर, ते पुढारी याच्यावर. त्यांना फक्त मतं पाहिजेत, राजकारण पाहिजे, देणं घेणं काहीच नाही. पुतळ्याबद्दलचं आत्मीयता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल यांच्या मनात आत्मीयता नाही आहे, फक्त डोक्यात राजकारण आहे. मरताना तरी समाधानाने मरताल असं जगा. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना उभा महाराष्ट्र 18 पगड जातीचा महाराष्ट्र मानतो, डोक्यावर घेतो, डोक्यात घेतो, काळजात ठेवतो, त्या काळजातल्या विषयाचं सुद्धा तुम्ही राजकारण करताय, याचा खेद वाटतो, याचा तिरस्कार वाटतो. आणि म्हणून मी समग्र जे जे दोषी आहेत त्यांचा जाहीरपणे निषेध करतो. आमच्या हृदयातला विषय आहे आणि म्हणून एवढं बोलणं पोटतिडकीने येत आहे. अतिशय खेद वाटतो, अतिशय पश्चाताप होतोय. मतदान करायला जाताना सुद्धा आम्हाला लाज वाटते. करू मतदान कोणाला? वाईट वाटतं, खेद वाटतो, पश्चाताप होतो. कोण आहेत आमच्या समोर उभा? एकही धड नाही. सगळे मतांच्या मागं पडलेत, गरीबाला वाली नाही. आणि म्हणून अशा वेळेला असं वाटतं, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या आणि या सगळ्या नालायक लोकांना हत्तीच्या पायाखाली घाला, तुमची गरज आहे. महाराज पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या. जय जिजाऊ, जय शिवराय.